छावा ग्रुप केगाव जोशी समाजाच्या वतीने आयोजित गणपती विसर्जन मिरवणुकीचा सोहळा आज मोठ्या जल्लोषात पार पडला. माजी उपमहापौर विष्णू निकंबे पैलवान यांच्या हस्ते सायंकाळी 6 वाजता गणपतीची महाआरती करून या मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. 6 वर्षापूर्वी स्थानिक पैलवानांनी स्थापन केलेल्या छावा ग्रुपची गणेशोत्सवात पैलवानांचा गणपती म्हणून ओळख आहे. या परंपरेनुसार यंदाही मिरवणुकीत पारंपरिक आणि मर्दानी खेळांचे थाट पाहायला मिळाले. लेझिम, दांडपट्टा, तलवारबाजीसह विविध मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. बँजो वाद्याच्या तालावर पैलवान मंडळींनी गणरायासमोर ठेका धरत उपस्थितांचे मनोरंजन केले. गावातून शांततेत आणि उत्साहात निघालेली ही मिरवणूक रात्री 9 वाजता समारोप करण्यात आली. या मिरवणुकीत केगाव येथील जोशी समाजातील पैलवान मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. धार्मिक उत्साह, पारंपरिक मर्दानी खेळांची झलक आणि पैलवानांचा दणदणीत जल्लोष, फटाक्यांच्या आतषबाजीत व गुलालाची मुक्त उधळण केल्याने ही मिरवणूक अविस्मरणीय ठरली. मिरवणुकीच्या यशस्वीतेसाठी संस्थापक अध्यक्ष गणेश भोसले, आधारस्तंभ संभा भोसले, उत्सव अध्यक्ष रवी भोसले, खजिनदार दिनेश भोसले, श्याम भोसले, रवी इगवे, नारायण इगवे, शिवाजी भोसले, कैलास दोरकर, मारुती दोरकर, मंडळाचे मार्गदर्शक माजी उपमहापौर विष्णू निकंबे पैलवान यांनी परिश्रम घेतले.
केगाव येथे जोशी समाजाच्या वतीनं पारंपरिक भव्य मिरवणूक. केगाव येथे जोशी समाजाच्या वतीनं पारंपरिक लेझिम, ढाल, काय बँजो हा मर्दानी खेळ करून इथून मिरवणूक सुरुवात होणार आहे. तरी माझ्याकडून विष्णू निकंबे परिवारातर्फे जोशी समाज केगाव व कुठला ओंग कुठला ग्रुप या मंडळांना माझ्याकडून शुभेच्छा देतो.
कर आम्ही 5 वर्षापासून छावा ग्रुप काढलेला आहे. तर आम्ही भव्य आणि दिव्य अशी मिरवणूक काढत आहे. तर जर सालाप्रमाणे हे सर्व आम्ही जोशी समाज एकत्र करून आम्ही हे मिरवणूक काढत आहे.